प्रभाग क्रमांक पाचच्या प्रचार कार्यालयाचा भव्य उद्घाटन सोहळा उत्साहात आणि जल्लोषात संपन्न. shegaon nagarparishad सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या तयारीला वेग आला असून त्याच पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाच्या प्रभाग क्रमांक पाच मधील अधिकृत उमेदवार पवन भिकुलाल शर्मा व सो पल्लवी मोहन बानोले यांच्या प्रचार कार्यालयाचा भव्य उद्घाटन सोहळा काल मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यालयाचे उद्घाटन आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या शुभ हस्ते झाले. कार्यक्रमाच्या सुरुवातीपासूनच परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. ढोल ताशाच्या गजरात, भाजप कार्यकर्त्यांच्या घोषणांनी आणि समर्थकांच्या जल्लोषात उमेदवाराचे स्वागत करण्यात आले. अनेक नागरिक, महिला, युवक आणि ज्येष्ठ कार्यकर्ते उपस्थित राहून कार्यक्रमाला मोठा प्रतिसाद दिला. स्थानिक पदाधिकारी, विविध आघाड्यातील प्रतिनिधी आणि विभागातील मान्यवरही यावेळी उपस्थित होते. संपूर्ण परिसर आकर्षक सजावटीने उजळून निघाला होता. भाजपने प्रभागाच्या सशक्त विकासासाठी, पायाभूत सुविधांच्या उन्नतीसाठी आणि नागरिकांच्या मूलभूत गरजा पूर्ण करणाऱ्या योजनांच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी सक्षम, कर्तृत्ववान आणि जनसंपर्क जपणारे उमेदवार उभे केले आहेत. पवन भिकुलाल शर्मा आणि सो पल्लवी मोहन बानोले हे दोघेही स्थानिक स्तरावर सक्रिय असून नागरिकांमध्ये लोकप्रिय नेतृत्व म्हणून ओळखले जातात. प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी ते कटिबद्ध असल्याचा संदेश या प्रसंगी देण्यात आला. उद्घाटन सोहळ्याला प्रभागातील नागरिकांनी ज्या प्रमाणात हजेरी लावली, त्या उत्साहामुळे निवडणुकीतील चुरस आणि वाढण्याची चिन्हे दिसू लागली आहेत. महिला, युवक आणि ज्येष्ठ समर्थकांच्या मोठ्या प्रमाणातील सहभाग हे सोहळ्याचे खास आकर्षण ठरले. प्रभाग क्रमांक पाच मधील या प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनामुळे निवडणूक प्रचाराला अधिक वेग मिळणार असून भाजप उमेदवारांनी नागरिकांचा विश्वास संपादन करण्यासाठी विकासाभिमुख विचार मांडण्यास सुरुवात केली. युवा क्रांती न्यूजसाठी डी ललित, शेगाव.